मित्रांनो, पावसाळ्यामध्ये जे आहे ते आपल्या फार्ममध्ये मासे जास्त प्रमाणात होत असते आणि त्या त्या माशीपासून मित्रांनो आपल्या पक्ष्यांना जे आहे ते आजार होण्याची शक्यता असते. आता आजार कशा प्रकारे होतात मित्रांनो याच्याबद्दल सांगतो की काय काय होतं मित्रांनो, जी माशी असते ती माशी पक्ष्यांच्या विष्ठावरती बसते आणि तीच माशी मित्रांनो आपल्या पक्ष्याचं जे खाद्य आहे त्याच्यावरती सुद्धा येऊन बसते आणि त्याच्यामुळे जे आहे ते आपले पक्षी आजारी पडण्याची शक्यता असते. तर मित्रांनो त्याच्यामुळे जे आहे ते तुम्हाला एक उपाय सांगतोय मी माशीबद्दल. तर मित्रांनो आपल्याला एक एक्ट्रा म्हणून औषध मिळतंय, कृषी सेवा केंद्र असेल किंवा मेडिकलमध्ये असेल तर हे एक्ट्रा म्हणून औषध मिळतंय आपल्याला. तर हे औषध मित्रांनो ज्या ठिकाणी आपली माशी जास्त प्रमाणात होते त्या ठिकाणी हे औषध तुम्ही ठेवा. हे औषध थोडंसं टाकायचं मित्रांनो, थोडीशी साखर आणि त्याच्यावर एक नॉर्मल पाण्याचा शितोडा द्यायचा, जेणेकरून जे आहे मित्रांनो तुम्हाला एका दिवसामध्ये चांगल्या प्रकारे माशीचा रिझल्ट येऊन जाईल. तर तसेच मित्रांनो आता ही औषध मी आज आपल्या फार्ममध्ये टाकणार आहे आणि ह्याचा व्हिडिओ जे आहे मित्रांनो तुम्हाला उद्या किंवा परवा आपल्या इंस्टाग्रामवरती येऊन जाईल. ठीक आहे, धन्यवाद.